थोडा साऊंड कमी कर, साऊंड कमी कर.
जवळ पकड पण.
हा, साऊंड कमी कर. Hello, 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 hello. नमस्कार. आहा, आवाज आहे जोरात. हा, शाबास. आता जेवल्यासारखं वाटतंय बुवा. हा, अरे वा. तर नमस्कार मंडळी, आज या स्टेजवरती मी आलोय, म्हणजे आज हा विनोदाचा भाग आहे. आणि त्याच्यामध्ये माझं आता वय आहे 65 वर्ष. किती? 65. तेव्हा आता हा ज्येष्ठ नागरिक एक नंबर. तर आता माझ्या वयाची लोक कोण असतील ते तुम्ही लक्षात घ्या. हा, आणि हा प्रथम गोष्ट म्हणजे हा विनोदाचा भाग आहे, तर लक्षात घ्या. तर आता मी माझ्या फालतुकीला सुरुवात करतो. हा, नमस्कार. तर माझं काय झाला माहिती आहे, मी आता आहे गावंढळ. हा, मी मुंबईत नाही काय नाही, मी आपला गावचा गडी. काय समजली? आ? तर काय झाला माहिती आहे, मी आणि माझी म्हातारी हो गावाला असताव. काय? हा, मी आणि म्हातारी गावाला. तर सकाळी एक दिवस आला काय, हा माझ्यावरचा प्रसंग सांगतोय मी. तर तुम्ही माझा हा दुसरा कुठला तरी काय काय बाय सांगतोय, काय नाही. तर झाला असं, तर सकाळी मी उठला लवकर. तर सकाळी जो लवकर उठायची सवय, तर आपलं सकाळी उठला, जो म्हातारी म्हणते सकाळी कशाला लवकर उठलं? अरे हो बाबा, नाही झोप लागत, आता काय करू मी? काय म्हटलं, मला राग, मी जो उठलो आणि आपला गोंडान सरळ आला खाली. खाली बा, तो जो मोठा बाण कडकडन कडकडन आलो, जो असा गेलो दिल्याकडं. माझा वय 65 आहे, लक्षात ठेवा. हा, तो झालं दिल्या का आलो, तो बाण दिल्या म्हणतो, या काकानो आलं, तर म्हणतो बसा. तर बोला बसलो, सूनबाई घेऊन आली चायचा कप. आता सूनबाई कोण? तर लता. जो एक गरम गरम चायचा कप पियालो, पियालो म्हणजे अर्धाच पियालो. अरे प्यालो तर प्यालो, तर खाणं बघता तर जो वरला खाणं येतो एक पोर, खांद्यावर बॅग, पाठीवर अशी एक बॅग मारली. आयला दिलेला तर दिला हा कोण रे? तर म्हणतो रे हा संजय. संजय? अरे हा मधीच कसा काय रे हा आता आला पोर? तर बोले ना, अरे हा संजय म्हणजे किसनचा ना? बोलतो होय. आयला मी हा पोर आता कसा आला?
हा, तर बोललो, हा आता कसा दिल्या म्हणतो, नाही तर काय काम असेल. पुढं आला, बोललो, बाबा आता मधी कसा काय तू? तो नाही म्हणतो, काकू जरा काम होता. अरे तो हा काजू तर झाले होते तेव्हा उलागले, अरे उलागल्या काजू तो काय. तर झाला मग काय म्हणतो, आता आलास तू आलास, पण जो म्हातारा घरात कुठं आहे? जो म्हातारा गेला सासरवाडीत. अरे जो कधी नाही, कधी नाही तो जो जातो गावात म्हणजे सासरवाडीत. मी कधी आयुष्यात सासरवाडीत जाताना बघितला नाही, तो माणूस गेला सासरवाडीत. आता बोलू ह्याला काय सांगू, बाबा आलास तर ठीक आहे, तो आता दुपारचा जेवायला माझ्या कधी ये. तर तो पोर म्हणतो, नाही काका मी आता जेवतात वरती. तर म्हणतो कशाला? अरे माझी म्हातारी आहे, जरा काहीतरी बनवता ये. तर जो म्हणतो ठीक आहे मी येता मग. तर जो असा गेला आणि मग मी आता काय बोलला, आता काय आणणार आलाय पोर बऱ्याच दिवसात. तर बोलो म्हातारीला बोललो, माझी म्हातारी म्हणजे बायको हो. तर बोललो जा पोर आला आहे बऱ्याच दिवसान, तर जरा जो मटण आणतात आम्हाला जाऊन, तो तांबा आवाज कमी करे, मटण आणतात आम्हाला जाऊन 2 किलो मटण घेतला. आता दोघांना जो मटण किती लागायचा, पाव किलो आमचा भागतं. तो आता हा पोर आलाय बोललो, तो उपाशी असेल तो बोललो खाल 4 फोडा. जो आणला 2 किलो मटण, जो बायकोन मस्त सुका खडखडीत बनवला आणि थोडासा रसा. हा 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 आता कसा बोलला, तर हा पोराला बोलवला, 12 वाजलं, संजया ए संजया, अरे बा जेवायला ये. अरे नाही हो तात्यानू म्हणतो, काकानू, कधी तात्यानू बोलतो कधी काकानू बोलतो, याचा काही भरोसाच नाही, याचा कधीच भरोसा ठेवा आणि याच्या कधी विश्वास पण ठेवू नका. ते बोललो ते जल थोडासा खा ये घासभर. ते बोलतो नाही हो पोट भरलाय. अरे काय खाल्लास काय? म्हणतो श्रेयांकित वडापाव खाल्ला म्हणतो. आईला बोलते वडापाव तुला काय व्हायचा बरा, तर 4 जाऊ 2 किलो मटण आणलाय, बोलो खा 4 फोडा. तो बोला ठीक आहे मी येतो, येतो. बोलो चल. तो मी घेऊनच गेला त्याला वर आणि बसला जेवायला. म्हणतो काकानू हा थोडासाच द्या. तर जो माझ्या म्हातारीने एक डिश भरून दिला. 2 किलो मटण म्हणजे एवढा झाला, तो एक डिश भरला ते दिला पुढ्यात. वडं होतं वडं, तांदळाचं वडं, हा भोकाचं वडं. आणि जो खाल्ला तो म्हणतो संजय म्हणतो, हो संजय हो आपला एवढा नको बाजा मला ना थोडासा दे. त्यानं काय केला, अर्धी डिश पलटी मारला. घेतला किती, फक्त अर्धी डिश, अर्धी डिश घेतला. भाऊ एवढा बस होईल म्हणतो, काकाला माझा पोट भरलाय. बोल ठीक आहे बाबा तुला काय लागल तो पोटाला खा. तो खाल्ला, हो त्याला लागला गोड, मग तो चमचमीत आहे ना हो. आय जो जरासा द्या, आय जो 2 पाल्या काढून घेतला. हा 2 पाल्या घेतला, बोला खा दे पोर आला उपाशी आला तर खाऊ दे बोललो. तो आ नाही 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 ती नाही भेटायची, ती बंदी आहे 2 दिवस.
2 दिवस हात नाही का तोंड नाही. हा, तर आला आणि तो दोन पाल्या परत घेतला, खाल्ला, अजून दोन पाल्या घेतला. अरे हा राणा करतो काय? अरे तो 2 किलो मटण आणला, अर्धा टोप खाली केला. अरे हा काय भुकेलेला होता काय रे? हा तो माझा काय जो काय जो इलाज नाही, पोटातल्या पोटातली मनातल्या मनात शिव्या घाली या पोराला. अरे शेवटी एकच डिश ठेवला आम्हा दोघांना. हा, आणि एवढा खाल्ला, वरनं म्हणतो आ दादानो मटण चांगला झाला. अरे मी माझ्या माझ्या तुझ्या तोंडाला लागली आग तुझ्या ती, अरे तुझा झाला सपाट, सगळा मटण खाल्लास आणि जो आता ढेकर देतो. आ अशी झाली. हा माझ्यावर आहे प्रसंग, असा तुमच्यावर येऊ नये. राम राम मंडळी, राम राम.